शरीराला एक्सरसाइज आणि डाएटची गरज, पण आत्म्याला मात्र मिसळपावची गरज, अशी काहीशी माझी गत झाली होती. म्हणलं बाहेर जाऊन मिसळ खाण्यापेक्षा चला आज घरच्या घरीच मस्त अशा मिसळचा प्लॅन करूयात. म्हणलं चला तुमच्या सर्वांसोबत ही recipe शेअर करूयात. चला तर मी घरी ही मिसळ कशी बनवली होती ते बघूयात. मिसळ बनवण्यासाठी आपल्याला सर्वात महत्त्वाचं लागणार आहे ते म्हणजे मोड आलेली मटकी, वाटाणा, बटाटा, तसेच चटणी, मिसळ मसाला, मीठ, हळद, आलं लसूणची पेस्ट, गरम मसाला घेतला आहे. आणि मी कांदे भाजून तीन ते चार कांदे मोठे भाजून त्यामध्येच थोडंसं आलं लसूण भाजून त्याची पेस्ट बनवून घेतली आणि तीन ते चार टोमॅटो देखील भाजून त्याची पेस्ट बनवून घेतली. मिसळ बनवताना एक सर्वात महत्त्वाची प्रोसेस आणि सिक्रेट प्रोसेस म्हटलं तरी चालेल, ही तुम्ही देखील एकदा नक्की ट्राय करून बघा. काय करायचं, जी आपण मोड आलेली मटकी घेतली आहे ती मटकी आणि वाटाणे आधी कढई गरम करून घ्यायची आणि त्यामध्ये हे मस्त परतून घ्यायचे. दोन ते तीन मिनटं एक सलग हे व्यवस्थित चांगले परतून झाले, मटकीचा कलर बदलला की यामध्ये चॉप करून घेतलेले जे बटाट्याच्या फोडी आहेत, काप आहेत ते देखील टाकायचे आणि हे सर्व एकत्र परत परतून घ्यायचं. हे परतल्यामुळं जेव्हा आपण याची भाजी बनवतो, मिसळ बनवतो तेव्हा ती टेस्टी लागते, परतल्यामुळे त्याला एक चांगली चव येते, म्हणून ही प्रोसेस सर्वात महत्त्वाची आहे. तुम्ही देखील अशी एकदा प्रोसेस नक्की ट्राय करा. आता हे सर्व व्यवस्थित भाजलं गेलंय. आता आपण मिसळची प्रोसेस चालू करूयात. सर्वात प्रथम कढईमध्ये तेल घेतलं, तेल गरम झालं की यामध्ये आपण कांदा भाजून त्याच्यामध्ये लसूण आणि आलं टाकून त्याची जी पेस्ट बनवून घेतलेली होती ती एक वाटी पेस्ट याच्यामध्ये टाकणार आहोत. तेलामध्ये ही पेस्ट आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायची आहे. कांदा आपण भाजला होता त्यामुळे जास्त वेळ देखील ही परतायची आवश्यकता नाही, पण तेलामध्ये व्यवस्थित परतून घ्यायची. दोन ते तीन मिनटं ही पेस्ट व्यवस्थित आपण परतून घेतली. आता ही कांद्याची पेस्ट व्यवस्थित परतून झाली आहे, भाजली गेली की यामध्ये आपण जे टोमॅटो दोन टोमॅटो घेतले होते ते भाजून याची पेस्ट बनवली होती ते देखील या कांद्याच्या पेस्टसोबतच ही टोमॅटोची पेस्ट देखील व्यवस्थित आपण परतून घेऊयात. या दोन्ही पेस्ट एकसारख्या परतल्या गेलेत. आता यामध्ये मी एक चमचा आलं लसूण पेस्ट घातली, अर्धा चमचा मी हळद घालून घेतली आणि आता हे सर्व आपण परत एकदा एकसारखं परतून घेऊयात. हळद आणि ही आलं लसणाची पेस्ट या टोमॅटो आणि कांद्याच्या पेस्टसोबत व्यवस्थित परतून घेऊया. आता हे व्यवस्थित परतून झालंय. आता हे परतत आले की यामध्ये मी एक चमचा जिरेपूड घालून घेतली आणि दोन छोटे चमचे मी गरम मसाला घेतला, तोही याच्यामध्ये घेतला. आता यामध्येच जो आपलं घरचं लाल तिखट असतं, जे का कोणी काळा मसाला वापरतं किंवा घरचं जे बनवलेली चटणी असते कांदा लसूण मसाला, ते तिखटाच्या मापानुसार घेऊन घालायचं. मी ते तीन चमचे हा तिखट मसाला घेतलेला आहे. हा देखील या सर्व पेस्टसोबत आपण तेलामध्येच व्यवस्थित परतून घेऊया. आता हा मसाला व्यवस्थित परतला गेला की यामध्ये वरती आपल्याला आता याला या मसाल्याला तेल सुटलेलं दिसतंय, म्हणजे आपला मसाला हा व्यवस्थित एकसारखा परतून झालाय, हा व्यवस्थित मसाला सर्व भाजलेला गेलाय. आता यामध्ये जी मटकी, वाटाणा आणि बटाटा आपण परतून घेतलेला होता ते सर्व मिक्स करून घेतलं आणि एकसारखं हलवून परतून घेऊयात. यामध्ये ज्या क्वांटिटीमध्ये आपल्याला मिसळ बनवायची आहे त्या क्वांटिटीमध्ये आता गरम पाणी देखील ओतून घेतलं. आता हे गरम पाणी ओतल्यामुळं भाजी पटकन बनते देखील, मिसळची ही मटकीची रस्सा भाजी पटकन बनते आणि ही ब मटकी, वाटाणा आणि बटाटा देखील पटकन शिजतो. आणि यामध्येच आता चवीनुसार मीठ घालून घेतलं. आता याला उकळी येण्यासाठी उकळी येईपर्यंत आपण गॅस फ्लेम हाय करू. पाच ते दहा मिनटामध्ये याला चांगली उकळी आली आहे आणि आपली मटकी, बटाटा आणि वाटाणा देखील व्यवस्थित शिजला आहे आणि अशा प्रकारे आपली मिसळची ही मटकीची रस्सा भाजी बनवून तयार आहे. आता मिसळचा हा आपला वाटी भरून रस्सा, फरसाण आणि यासोबत बारीक चिरलेला कांदा, लिंबू आणि कोथिंबीर. आहा, मिसळ खाण्याचा मोह काही आता आवरत नाही आहे. मलाही आता भूक लागली. तुम्हालाही बघून मिसळ जर खाण्याची इच्छा झाली असेल तर अगदी सिंपल ही मिसळची recipe एकदा नक्की ट्राय करा. तुम्हाला ही मिसळची झटपट आणि मस्त सिंपल recipe जर आवडली असल्यास video ला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि माझ्या मिसेस आर वाय के या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. अशाच प्रकारचे विविध रेसिपीज, विविध व्हिडिओज पाहण्यासाठी नोटिफिकेशन नोटिफिकेशनची बेल आयकॉन देखील नक्की प्रेस करा. Thank you so much.